अथांग अशा अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर चौफेर उसळणाऱ्या लाटांचा तडाखा सोसत गेली साडेतीनशे वर्ष भक्कमपणे उभा असलेला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला आणि स्वराज्याच्या आरमाराची राजधानी म्हणून मिरवणारा अभेद्य हा sindhudurg. ज्याचा दर्या त्याचं वैभव, ज्याचा आरमार त्याचा समुद्र. हिंदवी स्वराज्याची उभारणी करताना अशा प्रकारे सामर्थ्यवान आरमाराचं महत्त्वही शिवरायांनी जाणलं होतं. इसवी सन सोळाशे एकोणसाठ मध्ये मराठा आरमाराची मुहूर्तमेढ रोवली गेली. त्या काळात पश्चिमेकडील सागर तटांवर इंग्रज, पोर्तुगीज आणि जंजिऱ्याच्या सिद्दींचा दरारा होता. म्हणूनच भुईकोट आणि डोंगरी किल्ल्यांच्या बरोबरीनं सागरी मार्गानंही शत्रूची स्वारी परतवून लावणं आणि किनाऱ्यांचं संरक्षण करणं यासाठी भक्कम अशा जलदुर्गांचीही गरज होती. शिवरायांच्या आदेशानं जलदुर्गासाठी पाहणी सुरू झाली. मालवण जवळच्या कुर्टे बेटावरची काळ्या कभिन्न खडकावरची ही जागा निश्चित झाली. खुद्द महाराजांच्याच हस्ते किल्ल्याच्या तटांची पायाभरणी झाली. याची साक्ष देणारा हा मोर्याचा धोंडा. आजही sindhudurg किल्ल्यासमोर हा दगड दिसतो. गणेश मूर्ती, सूर्य आणि चंद्र कोरलेल्या दगडाची महाराजांनी पूजा केली आणि सुरू झालं या जलदुर्गाच्या बांधणीचं काम. तो दिवस होता पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट. हा किल्ला बांधण्यासाठी ज्या चार मच्छीमारांनी जागा शोधली त्यांना गावं इनाम देण्यात आली. तीन वर्ष सरली, एक कोटीहून खर्च झाले आणि जवळपास अठ्ठेचाळीस एकरात उभा राहिला महाराजांच्या आरमाराची शान असलेला sindhudurg. भक्कम असे बुरुज, अभेद्य तटबंदी, दक्षिण पश्चिमेस अथांग पसरलेला समुद्र आणि त्या समुद्रात उभा असलेला sindhudurg. sindhudurg च्या उभारणीनंतर महाराजांनी पद्मदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी अशा जलदुर्गांचं बांधकाम केलं आणि मराठा आरमाराला बळकटी दिली. हिंदवी स्वराज्याचा बुरुज आणखी भक्कम झाला. त्याच्या जोरावर अनेक परकीय आक्रमणं परतवून लावली. आज sindhudurg किल्ल्यावर महाराजांचं मंदिर आहे. इतर कुठल्याही किल्ल्यावर दिसणार नाही अशी छत्रपतींची बैठी प्रतिमा इथे आहे. महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसेही आहे. शिवरायांची ही शिवलंका आज प्रत्येकाला आकर्षित करते. इथे येणाऱ्या प्रत्येकाला इतिहासाची एक वेगळी अनुभूती देते आणि आपला राजा किती मोठा होता, द्रष्टा होता, पराक्रमी होता याची साक्ष देते.